नमस्कार, मी sujata jog, परिक्रमामध्ये आपलं स्वागत. आजपासून नवरात्र सुरू होते आणि तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. देवी मातेची तुमच्या सगळ्यांवर सदैव कृपा राहो अशी तिच्या चरणी प्रार्थना. म्हणजे मी पार्लेकर आहे आणि आज मी आम्ही पार्लेकरच्या दृष्टिकोनविषयी बोलणार आहे. तर आता आधी मला पार्ल्याविषयी थोडंसं बोलायला लागेल, कारण आम्ही पार्लेकर हे आमच्या मासिकाचं नाव आहे त्या ज्याच्याविषयी मी आता बोलणार आहे. तर पार्ला हे साहित्यिक, सांस्कृतिक, शैक्षणिक दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं असं एक उपनगर मानलं जातं. सगळ्यांना पार्ल्यात राहायला यायचं असतं. अनेक मोठमोठे अभिनेते, अनेक लेखक, कलाकार, बरेचसे कलाकार पार्ल्यामध्ये स्थायिक आहेत, वर्षानुवर्ष आहेत. आणि पार्ल्याला, ह्या सुसंस्कृत पार्ल्याला घडवण्यामध्ये दोन संस्थांचा खूप मोठा वाटा आहे. एक म्हणजे लोकमान्य सेवा संघ आणि दुसरा पार्ले टिळक मंदिर, सॉरी पार्ले टिळक विद्यालय. तर हे लोकमान्य सेवा संघ म्हणजे टिळक मंदिर. तर पार्लेकर तिथे जाताना आपण मंदिरात जातो असंच म्हणतात. टिळक मंदिर वगैरे सुद्धा म्हणायची तसं घेत नाही, आम्ही मंदिरात जातो, कुठे निघालीस मंदिरात, लायब्ररीत जाते मंदिरात, असं ते बोलणं असतं. त्यामुळे त्या टिळक मंदिर आणि पार्ले टिळक शाळा या दोन्ही संस्थांनी आपापले शतक महोत्सव साजरे केले. म्हणजे किती जुनी परंपरा आहे ते बघा तुम्ही. तर या सगळ्या किमान चार पिढ्या या सगळ्या सुसंस्कृत वातावरणामध्ये, शिस्तीमध्ये पार्ल्यामध्ये घडल्या. पूर्वींचं असं टुमदार पार्लं होतं, खूप छान होतं, लोकं सांगतात तेव्हा लक्षात येतं. मी आले तेव्हा सुद्धा पार्ल्यात चांगलं होतं. मी इथल्या शाळेतली वगैरे नाही, मी बाहेरून आलेली लग्नानंतर, तरी पण मला आता पन्नास वर्षांहून अधिक काळ पार्ल्याची आहे. आल्यानंतर लोकमान्य सेवा संघ हे आकर्षण मला येत आल्याबरोबर सुद्धा होतंच. त्यामुळे पहिलं काही मी केलं असेल तर मी लायब्ररी तिथली जॉईन केली आणि कालांतराने लाईफ मेंबरशिप द्यायला सुरुवात झाली, ती पण आम्ही घेऊन टाकली नंतर. तर लोकमान्य सेवा संघाचा खूप मोठा वाटा पार्लेकर लोकांच्या जडणघडणीमध्ये आहे. तीन पिढ्या तरी यांच्या संस्कारांवर पोसल्या गेल्या असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. पार्ले टिळक विद्यालयाचा तर मेरिट लिस्ट एक खूप महत्त्वाचा लोकांच्या दृष्टीतनं हेवा वाटावा असा एक विषय होता काही काळ. तर अशा या संस्थांमध्ये संस्थांमुळे पार्ल्याला आणि आता त्यानंतर अनेक शैक्षणिक सॉरी अनेक शैक्षणिक संस्था, सामाजिक संस्था नव्या नव्या निघाल्या, अनेक चळवळी पार्ल्यामध्ये उभ्या राहिल्या. या सगळ्या चळवळी म्हणजे पार्लेकरांचं एक त्यांना मिळालेलं एक व्यासपीठ होतं. तर एकोणीसशे एक्क्याण्णव साली त्याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाची भर पडली, ती म्हणजे आम्ही पार्लेकर हे मासिक ज्ञानेश चांदेकर यांनी सुरू केलं. ज्ञानेश चांदेकर हे पण मूळचे पार्ल्याचे, त्यांच्या मातोश्री शिक्षिका, त्यामुळे शिक्षणाचे संस्कार घरातून जसे होते तसे लोकमान्य सेवा संघ आणि पार्ले टिळक इथूनही होते. तर त्यांना एकोणीसशे एक्क्याण्णव साली एक कल्पना त्यांच्या मनात आली की एक वार्तापत्र आपण का काढू नये.
पार्ल्यापुरतं पार्ल्यापुरतं मर्यादित असं एक वार्तापत्र काढूया आपण, त्यामुळे लोकांमध्ये एक माहिती होईल सगळ्यांना, अनेक घटना पार्ल्यात घडत असतात, चांगलं पार्लं आहे, वेगवेगळे कार्यक्रम असतात, अशा विचार त्यांच्या मनात असणार. आणि त्यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव साली ते आम्ही पार्लेकर या नावाने सुरू केलं. ते इथे मला एक खूप छान वाटतंय की त्यामुळे त्यांना पार त्यांनी लिहिलं आहे पुढे अनेक ठिकाणी की आम्हाला पार्लेकरांचा उत्तम पाठिंबा मिळाला. तो मिळणारच होता, कारण पार्लेकरांना आम्ही पार्लेकर अशा नावाने त्यांनी ते नियतकालिक काढलं. त्यामुळे काय झालं की अर्धे पार्लेकर यामुळेच त्यांच्याकडे आकर्षित झाले असणार की यात मला माझ्या पार्ल्याचं काहीतरी वाचायला मिळणार आहे. त्यामुळे पार्लेकरांचा त्यांना अगदी पहिल्या अंकापासून खूप छान पाठिंबा मिळाला. तर हे त्यांनी पस्तीस जवळपास पस्तीस वर्ष एखादं लोकल वार्तापत्र सुरू झालेला अंक पस्तीस वर्षात किती मोठी झेप घेऊ शकतो तर आम्ही पार्लेकरकडे आपण बघू शकतो. आणि त्यांची जी संपादकीय, सुरुवातीला त्यात संपादकीय नव्हती, नंतर त्यांनी ती सुरू केली. तर यातल्या एकोणीसशे वीस नंतरच्या मासिक अंकामधली सगळी संपादकीय आणि वार्षिक अंक, आता त्याच्याबद्दल सुद्धा थोडं वेगळे पण त्यांनी असं जपलं की त्यांनी दिवाळी अंक नाही काढला, त्यांनी वार्षिक अंक काढले, म्हणजे साधारण डिसेंबरच्या आसपास, तर ते अंक त्यांनी काढायला सुरुवात केली. म्हणजे कसं, ते चांगली गोष्ट त्यांनी केली की तो अंक वेगळा असा वाचला जाईल, दिवाळी अंकांच्या बहुगर्दीमध्ये तो कुठेतरी हरवून जाईल. जर ओळख आपली जपायची असेल, जसे पार्ल्याला आपली ओळख आहे तशी त्या अंकाला सुद्धा आपली ओळख असायलाच हवी, म्हणून त्यांनी तो स्वतंत्र वेगळा अंक नंतर काढायला सुरुवात केली. तो अंकसुद्धा खूप लोकांना आवडायला लागला. तर ही जी याच्यामध्ये त्यांनी संपादकीय सगळी जमा करून, म्हणजे एकोणीसशे सॉरी दोन हजार वीसपासूनची आतापर्यंतची सगळी संपादकीय आणि वार्षिक अंकांमधली दोन हजार चौदापासूनची अशी संपादकीय एकत्र करून त्यांनी संकलित संपादकीयांचा संग्रह काढला. त्याचं नाव आहे दृष्टिक्षेप. तर हे एक पुस्तक आहे, हे वाचनीय आहे माझ्या मते. त्याच्यामध्ये पार्ल्याचा विकास, पार्ला कसं कसं वाढत गेलं, आजचं पार्ल्याचं स्वरूप काय, पार्ल्यात कोणकोणते बदल झाले, हे सगळ्या संपादकीयांमधून सुद्धा आपल्याला कळतं. आणि याला एक महत्त्वाचं एक आहे, ते म्हणजे आमचे पार्लेकरच पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार आणि महाराष्ट्र टाइम्सचे माजी संपादक अशोक पानवलकर यांनी त्याला प्रस्तावना लिहिलेली आहे. ती अत्यंत अभ्यासपूर्ण आहे. ती प्रस्तावना जरी वाचली तरी आपण गेल्या अंकांमध्ये काय काय हरवले, वाचायचं राहिलं आहे आपलं, त्याचासुद्धा आपल्याला अंदाज येईल. त्यामुळे ती प्रस्तावना पण खूप अत्यंत चांगली झालेली आहे असं मी म्हणेन.
आता सुरुवातीचे दोन हजार वीसपासूनचे जे लेख आहेत तो काळ म्हणजे कोरोनाचा काळ. तर कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा आम्ही पार्लेकरनी अंक बंद केला नाही, डिजिटल फॉर्मॅटमध्ये तो चालू ठेवला त्यांनी, डिजिटल ह्याच्यामध्ये. आणि ते अंक काढून थांबले नाही, तिथे त्यांनी तोपर्यंत चांगला अंक सेट झालेलं होतं त्यांचं प्रकाशन. त्यामुळे त्यांनी काय केलं, लोकप्रतिनिधी आणि म्युनिसिपल अधिकारी वगैरे किंवा यांच्यावर फेसबुक लाईव्ह अशी चर्चासत्र खूप घेतली त्यांनी या काळामध्ये. त्याचा परिणाम असा झाला की लोकांच्या मनात म्हणजे लोकांनी काय करावं काय करू नये, नंतर लोकांच्या मनातलं भय कमी व्हावं अशा प्रकारची ती चर्चासत्र होती. त्याचा लोकांना खूप फायदा झाला. त्यामुळे फक्त डिजिटलमध्ये अंक देऊन ते थांबले नाही, तर फेसबुक लाईव्हमध्ये त्यांनी प्रत्यक्ष लोकांना भेटून त्यांचा लोकांशी संवाद घडवून दिला. तर हे एक त्यांचं एक वेगळेपण होतं. आणि नंतर मग तो अंक जसजसा वाढत गेला तेव्हा त्याच्यामध्ये त्यांनी तो विस्तारित होत गेला, त्यात वेगवेगळे विषय येत गेले. पूर्वी फक्त वार्तापत्र हे स्वरूप होतं, नंतर त्यांच्या लक्षात आलं की जर हे पार्ल्याचं मुखपत्र आपल्याला करायचं असेल तर इतर अनेक गोष्टींचा अंतर्भाव त्यात करावा लागेल. त्याप्रमाणे लेखकांच्या मुलाखती असतील, कलाकारांच्या मुलाखती असतील, मत मतं असतील वेगवेगळ्या विषयावर, मतदारांचा जाहीरनामा म्हणून त्या एक एका वेगवेगळ्या त्यांनी एका निवडणुकीच्या आसपास काढला, नेते मंडळींच्या असतील, काय वेगवेगळे वेगवेगळे विषय त्याच्यामध्ये त्यांनी अंतर्भूत करत गेले. आणि पार्लेकर लेखक निवडण्याकडे त्यांचा एक कल होता सुरुवातीपासून. मी सुद्धा बरंच लिहिले या अंकामध्ये. त्यामुळे पार्लेकरांना एक व्यासपीठ त्यांनी निर्माण करून दिलं आणि ते पार्लेकरांना खूप आवडले. पार्लेकर अगदी अक्षरशः अंक स्टॉलवर आला की उड्या टाकतात, त्यांना हवाच असतो तो. तर मला असं वाटतं की ही त्यांची जी वाटचाल आहे ती संबंध या अंकां या पुस्तकांमधून आपल्या लक्षात येईल. आणि एक महत्त्वाचं पुस्तक म्हणता येईल की जे आणि अत्यंत अल्प अल्पाक्षर अल्पाक्षरत्व हा एक गुण मानला जातो लेखनाचा. आणि इथे मोठमोठी संपादके नाही, फापट पसारा काही नाही, अगदी थोडी थोडी छोट्या कमी शब्दातली संपादकीय आहे. हे खूप लक्षवेधी वाटलं मला की छोट्या कमी याच्यामध्ये आणि चांगलं, ज्याला आपण म्हणू मुद्देसूद, अशी ती संपादकीय आहे. आता त्याच्यामध्ये काय आहे, संपादकीय म्हणजे सगळं पहिली कोरोनाची जी आहे ती थोडी एकसुरी वाटतात आपल्याला, कारण तो काळच एकसुरी होता, सगळी माणसं घरात अडकून पडली होती, काय लिहिणार ना नवीन काही. तरी त्यात त्यांनी वेगवेगळे विषय थोडे थोडे घेतले. पार्ल्याचा पुनर्विकास कसा होतो, बदल आप ह्या आम्ही पार्लेकरनी घेतली ती पार्ल्यातील सतत होणाऱ्या बदलांची दखल वेगवेगळे, मग पुनर्विकास परिषद असेल, कसे बदल होत आहेत, किती नवीन नवीन होत आहेत, नवीन पिढी कशी बदलते. आणि आणखी एक महत्त्वाचं म्हणजे ह्या जुन्या ज्या संस्था आहेत पार्ल्यातल्या काही, त्या संस्थांकडे कार्यकर्ते नसतात. आता नवे तरुण कार्यकर्ते त्यांच्याकडे येत नाही, कार्यक्रमाला सुद्धा येत नाहीत आणि कार्यकर्ते म्हणून पण येत नाही. ते का येत नाहीत त्याच्यावर सुद्धा त्यांनी वेळोवेळी भाष्य केलेलं आहे. आणि नुसतं गुढी गुढी असं त्यांचं नाही आहे. तर आता कोरोना काळामध्ये सहा महिने होऊन गेले ते सात आठ महिने, आणि पार्ले सॉरी लोकमान्य सेवा संघाने ग्राहक पेठ भरवली त्यावेळी, त्याच्यावर त्यांनी रोखठोक लिहिलं आहे मात्र तोपर्यंत ग्राहकपेठ उठून गेलेली होती, पण त्यांनी लिहिलं की एका सामाजिक सेवाभावी संस्थेने लोकांचं आरोग्य जपायचं की पाच पन्नास शंभर स्टॉलधारकांचं हित जपायचं हा विचार करायला हवा होता, तो त्यांनी केलेला नाही. तर हे परखडपणाने लिहिणं. त्यानंतर काही मुद्दे म्हणजे मला त्यांनी जे हाताळले ते मला महत्त्वाचे वाटतात. कोरोना काळानंतरची जी दहावीची परीक्षा झाली त्याच्यामध्ये शंभर टक्के निकाल पार्ला परिसरातला लागला. त्याच्यावर त्यांनी एक छान मुलांचा दृष्टिकोन, मुलांचा विचार करून एक संवेदनक्षम मनाने तो लेख त्यांनी लिहिलेला आहे. त्यात त्यांनी लिहिलं आहे की कोरोना होता म्हणून सगळी मुलं पास झाली हे म्हणणं काही योग्य नाही. या काळामध्ये मुलं घरामध्ये अडकून पडली होती आणि किती वेगळ्या परिस्थितीत त्यांनी अभ्यास केला, कोणत्या परिस्थितीला त्यांनी तोंड दिलं. आजूबाजूचे लोक, भयान वातावरण, सतत येणाऱ्या बातम्या कोरोनाच्या, माणसं मरत होती आजूबाजूला, नंतर लॉकडाऊन होत होते, बाहेर पडायला काही नव्हतं, सोय नव्हती घरात. जी मुलं दिवसभर बाहेर खेळणार ती मुलं सबंध घरात भिंतीमध्ये, चार भिंतींमध्ये अडकून पडली होती. त्यामुळे त्यांनी हे जे यश मिळालं, आणि नुसतं एवढं नव्हतं तर मोबाईलसारख्या नव्या तंत्रज्ञानावर जाऊन अभ्यास करणं हे त्यांच्यासाठी खूप मोठं आव्हान होतं आणि ते या विद्यार्थ्यांनी पेललं. त्यामुळे त्यांचं यश हे मला चमकदार यश वाटतं. खूप मोठा मुद्दा आहे. आणखी एक मुद्दा त्यांनी घेतला आहे की तो म्हणजे वृद्ध पार्ल्यास म्हणजे ज्येष्ठ नागरिकांबद्दल आहे. तर पार्ल्यातले घरटी एक माणूस परदेशात आहे असं जर म्हटलं तर ते काही अतिशयोक्ती ठरणार नाही. आता नसेल, पण पूर्वी छोटं पार्लं होतं, त्यावेळी मुलं परदेशात आणि मग आईवडील पण सहा महिन्यांनी आठ महिन्यांनी परदेशात जाणं किंवा जोपर्यंत होतं आहे तेव्हा माणसं जातात, पण नंतर कठीण असतं हा प्रवास करणं. जसजसं माणसाचं वय वाढत जातं तेवढं जाता येत नाही. तर ही जी मुलं परदेशातली आहेत त्यांचे पालक सगळे एक एकटे राहतात पार्ल्यामध्ये, त्यांच्या अनेक समस्या आहेत. आम्ही पार्लेकरचं वैशिष्ट्य असं आहे की वेगवेगळ्या लहान मोठ्या समस्यांकडे सातत्याने लक्ष वेधले, त्या समोर मांडल्या आहेत समाजासमोर. आता त्याच्यावर उपाय नाही मान्य, पण कुणीतरी ते वाचून एखादा प्रवृत्त होऊ शकतो, प्रेरणा घेऊ शकतो की मी यातून काहीतरी करीन, या माणसांसाठी मला करायची इच्छा आहे, मी करीन. तर असे वेगवेगळे विषय त्यांनी घेतले. हे खूप महत्त्वाचं आहे की लोकल परिसरामधले विषय असतील, पण ते त्याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं की हे लोक एकटे पडले आहेत आता वृद्ध. तर त्यांचं म्हणणं असं आहे की लोकमान्य सेवा संघ नाव घेतलेलं नाही आहे त्यांनी, या लेखामध्ये नाव घेतलेलं नाही संस्थेचं. त्यांनी असं म्हटलं आहे की सेवाभावी संस्थांनी आपले कार्यक्रमांवर होणारा खर्च कमी करून एखादी सेवा या ज्येष्ठ नागरिकांसाठी जर सुरू केली तर ते जास्त औचित्यपूर्ण ठरेल, ते योग्य ठरेल. आणि एक सेवाकार्य, कारण ज्यावेळी ह्या संस्था स्थापन झाल्या तेव्हा सेवाभावी संस्था म्हणूनच त्या स्थापन झालेल्या होत्या आणि आता या संस्था बऱ्याच दूर गेलेल्या आहेत. मी इथे राहत असल्यामुळे मी सुद्धा म्हणू शकते की आता एक कॉर्पोरेट आपण म्हणूया त्याला, असं स्वरूप थोडं आलेलं आहे. तर त्यांनी एका ठिकाणी गढी हा शब्द वापरला की आम्ही आमच्या गढीत सुरक्षित आहोत, मग इतरांची काळजी आम्ही कशा. खरंच तसं या संस्थांच्या बाबतीत मला म्हणावंसं वाटतं, मलाही माझंही तेच मत आहे की ही संस्था सेवाभावी उपक्रमांपासून दूर जात आहे की काय, हा मलाही पडलेला नेहमी प्रश्न आहे. तर हे असे वेगवेगळे विषय घेऊन आणि आता त्यांचं स्वरूप मल्टीमीडिया इतकं मोठं झालं आहे, त्यामुळे चांदेकर आणि त्यांची सबंध टीम यांचं कौतुक करायलाच हवं या निमित्ताने की एक छोटं म्हणून सुरू झालेलं वार्तापत्र हे झेप घेऊन आता परदेशात जे पार्लेकर आहेत राहणारे ते सुद्धा डिजिटल माध्यम असल्यामुळे तिथे सुद्धा पार्ल्यातल्या खबर त्यांच्यापर्यंत जातात, पार्ल्यातले विषय त्यांच्यापर्यंत जातात, त्यांचे वाचक आता परदेशातही पसरलेले आहेत. तर एक त्यानिमित्ताने मी तुम्हाला दृष्टिक्षेप या पुस्तकाच्या आता प्रकाशन त्याचं अलीकडे झालं आठ दहा पंधरा दिवसापूर्वी, त्यामुळे मला असं वाटलं की या आम्ही पार्लेकरची तुम्हाला थोडीशी या संपादकीयांच्या निमित्ताने थोडीशी ओळख करून द्यावी. तर आम्ही पार्लेकर हे एक अत्यंत आमचं जिव्हाळ्याचं मासिक आहे, आम्ही खूप प्रेमाने ते वाचतो आणि सगळे पार्लेकर त्याला खूप मोठा पाठिंबा देतात. ज्ञानेश चांदेकरांनी याचा उल्लेख अवश्य केलेला आहे. त्यांनी सांगितलं की पार्लेकरांचा जर आम्हाला पाठिंबा नसता, हे पंचवीसाव्या वर्षाच्या लेखात संपादकीयामध्ये एका त्यांनी सांगितलं की तर आम्ही हे मासिक पंचवीस वर्ष चालवूच शकलो नसतो. म्हणजे हे ऋण मान्य करण्याची त्यांची जी वृत्ती आहे ती सुद्धा मला कृतज्ञता भाव ती सुद्धा मला महत्त्वाची वाटते. तर आता चांदेकरांना या आम्ही पार्लेकरसाठी बत्तीस पस्तीस वर्ष काय ते होणार आहेत, पण त्यांच्याशी अनेक वर्ष होऊ दे अशी म्हणजे मी त्यांना शुभेच्छा देते या निमित्ताने. आणि त्या सगळ्या टीमचं खूप कौतुक आहे, ते करायला हवं सगळ्या पार्लेकरांनी, आणि असं ते अविरत चालू राहू दे, वेगवेगळे विषय त्याच्यामध्ये येऊ देत असं मी शुभेच्छा व्यक्त करते. आणि आता मी इथे थांबते आज. धन्यवाद.